आयुष्यात जर संकट येऊच नये असे वाटत असेल तर आपण परमपूज्य गुरुमाऊलींच्या तोडग्यानुसार जर विविध प्रकारच्या सेवा करत राहिलो, दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सेवा करत राहिलो आणि कोणत्याही फळाच्या अपेक्षा न करत ह्या सेवा जर तुम्ही मनापासून केल्या तर 100% तुम्हाला प्रचिती येतेच. परंतु काही कर्माचे भोग असल्यामुळे आपण सेवा करूनही आपली सेवा लवकर सार्थी होत नाही असं आपल्याला वाटतं, परंतु याची गणती महाराज आपल्या हृदयात करतात. तरीही आपण बऱ्याच अडथळ्यात अडकलेला असल्यामुळे आपल्याला काही सुचत नाही. त्यासाठी हे काही todge आहेत ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा आणि या संकटातून बाहेर पडा. तर हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वामींच्या फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉनवर बी क्लिक करा जेणेकरून सर्वात आधी येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, तुम्ही कोणत्या संकटात अडकलात त्यानुसार तुम्ही हे उपाय करू शकताय. पहिला बघा, घरातील महिलांचे आरोग्य चांगले राहावे याकरता उपाय. कारण लक्ष्मी जर सदा आजारी पडत असेल तर त्या घरातील सगळे व्यक्ती आजारीसारखे असतात. त्यासाठी पायामध्ये पैंजण घालावे, चांदीचे जोडवे नक्की घालावे, हिरव्या हिरव्या लॉनवर सकाळी 20 मिनिटे चालावे. म्हणजे काय तर गवतावर म्हणजे राणा शेतात ह्याचा अर्थ. योगा प्राणायाम नक्की करा, ह्यातून बरेचसेच तुमच्या आरोग्यदायी प्रश्न सुटून जातील. दुसरे बघा, नोकरी लवकरात लवकर लागण्यासाठी जर तुम्हाला todge पाहिजे असेल तर शनिवारी उपवास करायचा, मुलांनी आणि मुलींनी सुद्धा. शनिदेवाचे दर्शन 6 महिन्यातून तरी घ्यायचे. शनिदेवाचे दर्शन एका बाजूने घ्यावे, समोरासमोर घेऊ नये. 7 प्रकारचे धान्य पक्ष्यांना दररोज खाऊ घाला आणि अनुभव घ्या. नोकरी लागण्यासाठीच उपाय. रोज सकाळी आंघोळ झाल्यावर श्री gurucharitra चा 14वा अध्याय वाचलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ मंत्राची 11 माळी जप करा, निश्चितच महाराज तुम्हाला ह्या प्रश्नातून सोडवतील. त्यानंतर तुमचे जर लग्न लवकर जमत नसेल तर त्यासाठी 24 दिवस दररोज 24 वेळा गायत्री मंत्राचा जप करा. विवाह इच्छुक वधूवरांनी 5 शुक्रवारी कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊन देवीला वेणी अगर गजरा अर्पण करा आणि मनातील इच्छा तिथे व्यक्त करा आणि कुठल्याही देवीचा मंत्र म्हणा, कमलात्मक म्हणा, नवार्णव म्हणा, पण 24 वेळा मंत्र म्हणूनच या. त्यानंतर जर तुम्हाला डोकेदुखीचा सतत त्रास असेल तर दालचिनी उगवून दुखणार म्हणजे डोके जर दुखत असेल तर दालचिनी उगळून डोक्याच्या भागाला लावायची, फरक जाणवेल. सलग 7 दिवस हा रिझल्ट करा. आपला आयुर्वेदिक पंचोपचार मधील हा gurumauli नी सांगितलेला उपचार आहे. त्यानंतर बघा, दिवा लावून आधी अक्षदाचे आसन तयार करा. तेल किंवा तुपाचा दिवाच लावा. देवाच्या चेहऱ्यावर उजेड पडेल असा दिवा ठेवा. दिवा विझल्यावर अर्धवट जळालेल्या वातीची घाण राहू देऊ नये, त्यात रोग दारिद्र्य प्राप्त होते.
तुमच्या आपल्या जीवनात सतत कोण ना कोणतरी आजारी पडत असेल तर एखादी व्यक्ती सातत्याने आजारी असेल तर रोज त्यांना आंघोळ करून
अशा स्वरूपात जर तुम्ही ज्या ज्या प्रकारे सेवा सांगितली ते करण्याचा प्रयत्न केला तर बरेचसे प्रश्न सुटले जातील. महामृत्युंजय मंत्र 108 वेळा म्हणावा. कोणता? ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षीय मामृतात अशा स्वरूपात मंत्र म्हणा आणि अनुभव घ्या. त्याचप्रमाणे कोर्ट कचेरीची जर तुम्हाला यापासून सुटका हवी असेल तर बघा सेवा कोणती. शेंदूर असलेल्या मारुतीला मंगळवारी 1 लवंग, बुधवारी 2 लवंग असे दररोज एक एक वाढवावे. या पद्धतीने 21 दिवस अर्पण करा. 21व्या दिवशी एक बुंदीचा लाडू वाहा, तुम्हाला लवकरच यातून मुक्त मिळेल. त्याच्यानंतर तुम्ही जर ऐक्य मंत्र रोज घरात जर पठण करत राहिला, जसजसा तो वाढत गेला तसतशी तुमच्या परिस्थितीत सुधारणा होत जाईल. आणि जर तुम्ही हेही प्रकारची सेवा केली म्हणजे काय, गुरुवारी बघा तुमचे कुठे अडकलेले पैसे असतील, काही काम असेल, जर ते तुम्हाला यश मिळत नसेल तर काय करायचं, गुरुवारी पिंपळाला 11 किंवा 21 प्रदक्षिणा घालायची. ती प्रदक्षिणा घातल्यानंतर गाईचा तुपाचा दिवा जमत असेल तर लावा, नाहीतर काही नाही लावला तरी हरकत नाही. आणि घरी येऊन महाराजांना त्रिवार मुजरा घालून तुमची ती इच्छा सांगा. लवकर तुम्हाला ह्याच्यातूनच सुद्धा तुमचं जर पैसे अडकला असेल तर ते मिळण्याची बरकत होईल. त्यानंतर बघा शत्रुपीडा, तुम्हाला जर त्रास होत असेल तर कोणता मंत्र म्हणावा, श्री नील सरस्वती हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणा, तुमचा ह्या दोषापासून सुद्धा तुम्हाला सुटका मिळेल. तसेच मंगळवारी जर स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्यात 2 लवंगा टाकल्या, हनुमान चालिसाचा पाठ केला, असे 7 मंगळवार केले तर तुमचे बरेचसेच प्रश्न सुटले जातील. जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला कृपेने स्वविजने मोरपंख दिले म्हणजे स्वखुशीने, तर तुमचे भाग्य उजळलं जाईल. ते तुम्ही आनंदाने स्वीकारा आणि महाराजांच्या जवळ आणून ठेवा. तुमचे किती भाग्य उजळेल हेही तुम्हाला शुभ सांगते. फक्त ते मनानं दिलं पाहिजे त्या व्यक्तीने, कधीही त्या स्वीकारायचं नाही असं कधी मनात आणायचं नाही. त्यांनी जर ते दिले तर तुम्ही ते आनंदाने आणायचे, महाराजांच्या समोर ठेवायचं, त्याच्यावर 11 माळी जप करायचे आणि आपल्या देवघरात ते ठेवून द्यायचं. तशाच प्रकारे घराचे मुख्य द्वार वास्तुशास्त्रानुसार जर चुकीच्या दिशेला असेल तर त्यांनी तोडफोड करायची का, तर बिलकुल नाही. मेन प्रवेशद्वाराजवळ 3 मोरपंख लावायचे, याने वास्तुदोष राहतच नाही. आणि मुख्य प्रवेशद्वाराजवळ गणेशाचे चित्र पण लावा, कुठलाही दोष लागत नाही आणि तोडफोड करायची सुद्धा गरज नाही. विना खर्चाचे हे आपले दिंडोरी प्रणित मार्गातील todge उपाय आहेत.
तर तुमच्या पाकिटात पैसा येतोय परंतु तो राहत नाही, असे प्रत्येकांचे प्रश्न असतात. ह्याच्यासाठी काय करायचं तर कुबेर यंत्र असतंय ना, कुबेर यंत्राला अभिषेक घालायचा. अभिषेक घातल्यानंतर ते पाकिट आणि कुबेर यंत्र त्या पाकिटात घालून देवघरात 7 दिवस ठेवायचं. त्याच्यानंतर ते पाकिटात तुम्ही एक नोट ते पिरॅमिड करून ठेवा. पिरॅमिडसाठी एक व्हिडिओ बनवीन आणि त्या पद्धतीचा तुम्ही लाभ घ्या. प्रचंड लाभ आहे, तुमचं पाकिट कधीही रिकामं राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने तुम्हाला दिंडोरी मार्गातील जर upaay ani todge जर तुम्हाला आवडत असतील आणि तुम्ही जर मनापासून करत असाल तर 100% तुम्हाला प्रचिती येणार. म्हणून यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा, येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळून जातील. आणि अशा स्वरूपाचे todge जर तुम्ही पटकन ऐकले आणि केला, ह्या मार्गातून तुम्ही लवकर सुटका मिळेल. स्वामी समर्थ महाराजांचे जे काही todge असतात त्या सेवामार्गी असतात, त्या सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊलींनी सिद्ध मंगल करून आपल्यापर्यंत पोहोचवलेले असतात, म्हणून याचा आपल्याला रिझल्ट 100% मिळतोच. परंतु सेवा करताना कुठलीही निगेटिव्हिटी मनात आणायची नाही. काही गोष्टी अशा असतात की त्या प्रचंड पॉझिटिव्ह थिंकिंगनंच घ्यायच्या असतात. जसं की स्वामी समर्थ महाराजांच्या ठराविकच सेवा असतात, त्या आपल्याला माहीत असतात की काय या थुतल्या आहेत किंवा कुठल्या अंधश्रद्धेच्या आहेत का दिंडोरी प्रणित आहेत. ज्या दिंडोरी प्रणित मार्गातील सेवा आहेत त्या तुम्ही लगे जेव्हा तुम्हाला मनातून पटकन पॉझिटिव्ह विचार येईल त्यावेळेस तुम्ही बसा आणि या सेवेचा अनुभव घ्या.